ते हे तशी करतेस का? हा, मग इथं खाणार.
इथं करणार आहेस काय मला?
तुला काय भीती काय? तुला भीती काय?
तायडी!
तुला भीती काय? हो,
मला हाणतेस काय?
मला कसं नो हे करायचं नाही, नखरत बोलायचं. हा, तुला तुला
तुला सांगते ना मिस्त्री.
बोला की.
अहो तिकडचं काम सोडलं आणि इकडं कसं आई ताई यांना हुडकत होती मी कावाच्यानं, ह्या मिस्त्रीला हुडकत होती.
हे मिस्त्री नीट काम करते का बघायला लागतंय हो, ध्यान ठेवायला लागतंय मिस्त्री.
आता तुमचं काम थांबलं की तिकडं. आ
थांबलं नाही पर पत्र नीट मारते त्या बघायसाठी आलो यांच्यावर देखरेख करायला.
पत्र मारतोय का बघायला? काल भांडणं लावून झाली आमच्या दोघांची, आज इथं आलाय मी. आ काल मला माझ्यासारखं बोलताय पण निलेश भावाला का निलेश भावाला होताय, तुमचंच बरोबर आहे का नाही?
बांधलं.
हा आणि आज भावाला आणलं नाही या भावाला.
हा भाऊ नाही आला आज. काय फोनच उचलला.
काम लय पटापट आमचं होईल आहे का नाही? अहो, काही पत्र मारायचं चालू आहे, दोघ जण वर तिकडे उकारते, एक जण बसलंय दोघा इकडं. हे मिस्त्री पण उभा राहिला, ही बी देखरेखच करते नुसतं बघा. हे एकटंच काम करते, काय तर उकरते भिताड. ही इकडची कुंभी पाडली, यात पत्र घालायचं काही.
बांधलेलं पोटात काम आल्यावर
हा आणि बांधायचं काम कोणाचं आहे? पण आम्ही तीच काम करत बसतो, गौंड्याला पैसे घालवत. ती बांधायची पैसे घालून अजून तुम्ही उकरायचं, अजून डबल बांधायचं.
उचलून टाका तेवढा.
हे दोऱ्या कशाला टाकली त्यामध्ये नरड अडकून मारायला? हे काही दोऱ्या कशा बांधले त्यामध्ये? शिडी इकडे आणले बघा, इथं लावलं या. अशी कापते ती दोघा ते इकडून. ह्या खोलीत बी दिसतंय या. हे आपली स्वयंपाक खोली किचन. आज ह्या दोन खोलीचं पत्र टाकून होतंय बघा. काही तारा कशा टाकले त्या वडण्या करून ठेवल्या त्या, म्हणजे ती वरण काही काय असं अशी काय त्यात खिळ ठोकून येते, ही करते ती दिसते का तर? हो काही तार अँगल पासन हे असं चालू आहे. इकडे बी इटा पाडून गेले थोड्या, दिसल्या का? इथे पाडले ते. त्यांना तर का म्हणायचं लेवल न ते करून पत्र ठोकावं लागतंय एक लेवल मध्ये. ए पोरे पाय बसते तिकडे जा, जा तिकडं. हे काही फरशी कट्ट्याची ती कसली झाली या. सिमेंट कोबा आहे का फरशी आहे ओळखू येईना, ही घाण झाली या. म्हणजे पाणी मारून मारून ना ही सिमेंट हाय असं चुपून बसलंय बघा ह्याच्यावर. काम चालू आहे इकडे. इथनं बी दिसतंय, मुंडकं दिसतंय बघा मिस्त्रीचं, नाही तर दिसत. हाय हाय दिसत्यात दिसत्यात. चौकट जाईल तिकडे वर बघा. ही मिस्त्री नुसतं फिरते, पोर आणले ते कामाला. करा की कामा उद्या पटकन पत्र पॅस्टरच्या भीती संपत आल्या त्यांच्या. अहो, उन्हाचं काळं घातलंय म्हणजे काहीच दिसू नाही तुम्हाला. काळं चष्मा घालून आल्या ते मिस्त्री.
गार वाटतंय बघा, खिडकी बिडकी.
ह्यांचं तिकडे काय गार वाटतंय कोणा ठाव. इकडे अजून तयार व्हायचं तर ती गार मध्ये नुसतं हिंडत्यात. इकडे तयार करायचं ह्याचं कामात आहे का त्यांना काय?
का झालंय ग?
अहो ते मिस्त्री एक जण बसलंय आणि एक जणच करतय.
आता मी काय करू मग?
ते पत्र पटापटा ठोकून पेस्टरला तिकड झाल्यावर कुठं लावायचं या मिस्त्रीला? ही एक मिस्त्री आधीच भावाला सोडून आल्या तर या बसल्या तर आता का करत, एक जण देखरेख करते नाही.
ठोकाई म्हणा करा करा करा. बसलाय कसा म्हणावं? अगं मालकी नाही, तू चहा बी त्यांना चहा बोलून गोड बोलून काम करून
आले आलेच दिलाय चहा. उन्हाचा चहा पिऊन का मारता काय?
लाईट गेली असेल हो, त्यामुळे थांबले.
नाही, एक जण उकारतंय की त्या मसनीनं.
आहे का लाईट?
हाय की
गार चहा दे म्हणा, ए,
हाय की ते काय मरकीर लागलाय. हा
त्यांना गार चहा देऊ का म्हणावं.
गारच्या नाही तिथं थंड काय
आणतो की जाऊन.
पंच मिळते इथं.
कसलं गारच्यात असला ना मग मला वाटलं स्प्राईट बीट वा.
पंच टँगो पंच.
गारच्या पिऊ द्या का म्हण, प्यायला का म्हणते ती मिस्त्री, लय तापलाय म्हणते ती उन्हानं.
कारच्या पहिल्या लेवल क्लिअर निघाल मग.
लेवल किरे आवत असला ना बाबा काहीतरी थम्सअप स्प्राईट टिंग असलं काहीतरी. गारच्याला लगेचच मिस्त्री म्हणते आता लेवल चुकल. काय करायचं?
एका घरसात काय होईल एका घरसात लेवल चुकती.
आ एका गालसान नाही लेवल चुकून. ऊन पडलं या मग तसलं गार थंड काहीतरी. सरबताला लिंब बी नाही ती, पण आणली चार लिंब तर रात बी नाही चार रोजाच्या वर. काय करायचं? चार रोजाच्या वर लिंबूच राहत नाही या. लगेच सुकून वाळून वटून जाते ती, रस पाक त्यातला उन्हानं वसून घेत या. कशाचं सरबत करायचं आणि कशाचं काय? आता झालं घर म्हणजे हळूहळू एक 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 घ्यायची वस्तू घरात, जे आपल्याला नाही ते नाही ते झालं. आता कुठंतरी बरं वाटायला लागलं. पत्र इकडे आता सांगाडा तयार केला, आता पत्र टाकते ती बघा ह्याच्यावर. मला वाटतं पाच वाजायच्या आत ही सगळं करून जाणार बघा. पाच वाजायच्या आत सगळं करून जाते ती. ब्या वाटतंय तकडं ते फडते ते टकूर एखादं पडायचं, काय it bit पडायची म्हणून आपली उभी इथे येऊन बसलेलं ग बरं या. का करायचं?
इकडे ये, इकडे ये तू.
का झालंय बंबलाय ग? हा का इकडे म्हणजे तुझ्या विषयाला वाचायचं का म्या?
इकडे ये तू. अगं नाही माझ्या शरीरामध्ये हे माझ्या इथं का बरं पडल्या घराच्या?
म्हणजे इथं का पडल्यावर पत्र घालायचं आमचं त्याच्यात
हा नाही नाही माझ्या बेट पत्र इथून पत्र जोडायचं नाही. नाही नाही माझं माझं हाय असंच राहू दे.
जोडायचं नाही म्हणजे तुझं काय चौकत नाही आणलंच काय?
ए, माझं पडलं तर पडू दे, फेकू दे, पण माझ्या पत्रे पत्र लावायचं.
हा हा पडू दे मग, पडू दे. आमचं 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 आम्ही बांधतोय, पडू तुझं पडलं तर.
हा नाही नाही हे माझं ते- हे का बरं पडलं तू सांग?
हा. का बरं पडलं म्हणजे आम्ही दुसरी कुंभी घालायचं आमच्या आमच्या ह्याची नवी.
हा का बरं पडलं? नाही नाही माझं माझं हाय असं करून दे, हाय असं करून दे.
हाय असं करून दे म्हणजे
माझं माझं पत्र्याचं सगळं टाका लावू नका तुम्ही.
तुझ्या पत्र्याला आम्हाला काय घेणं नाही त्या पत्र्याचं.
हा नाही नाही माझ्या पत्राचे हो का हे वर बी माझ्या पत्र पत्र जोडले आहे.
तुझा पत्र तुझं पत्र. हा हा नाही काय आम्हाला लाजायचं, आम्ही सोडले त्या तळ्यात तळ्यात नेऊन सोडले त्या आम्ही लाजा, आम्हाला लाजायचं मी.
तुम्हाला लाज वाटते का? पैसे माझं घेता ते घेताय, अजून तुम्ही माझं पत्र वापरताय म्हणजे काय करणार? हा नाही तेच की मग ते माझ्या मला प- पटाक दिसते माझं माझं नीट नीट का होत.
हा तळ्यात सोडले त्या आम्ही लाजा. हा.
अगं दाडाचा येतोच करा, तुझ्याकडून तुझ्या नवऱ्याकडून शिकलं पाहिजे.
होय का? आम्हाला तेवढं देतं ना तुझं, तुला आम्हाला राहू द्यायचं नाही घरात.
नाही नाही तुम्हाला तुम्हाला काय वाटतं आता हे सगळं आपलं, आता हे बी खोली तुला घ्यायची असेल आहे नाही?
हा म्हणून आम्ही पाडलंय. तुला काय पडायचं मान, तुला राहू द्यायचं म्हणून आम्ही पाडलंय. हा मग ही खोली आम्हालाच घ्यायची की ही आमची, ती आमचं किचन, तिकडं हॉल आहे.
नाही नाही खोली घ्यायची आहे का तुला? हा नाही नाही हे माझी. अगं बाया सगळं हाय नाही तेवढं हाय तुझंच आहे.
हा तुला आहे की एक एक खोली आहे ना तुला?
मी आल्यावर तेवढं करा, तू घेऊन जा सगळं.
जा जाणार नाही आता तू घेऊन जातीस ना सोनं ही खोली.
हा हा मग अगं मी काय नाही घेऊन गेली, तू फोन घेऊन जाईल का?
आता इतकी मामाला बाहेर काढलास. हा काय नाही घेऊन गेली म्हणजे? हा, जा जा तू सोनं घेऊन जा.
हा आता जावाना दिराना नवऱ्याने मला दहा दहा सोनं सोनं केलं म्हणलं घेऊन जाईल की पटाक दुसरं वर नेली तर.
हम्म. अगं करायची आमची काय गरज आहे?
हा
तू आम्हाला कामात हात वेळा वाढवतीस का? हा आम्हाला काही करू नका ती करू नका इथे तिथं तुला कामी घेऊ कशा पाय घेऊ आम्ही तुला?
काय नाही नाही. अगं मला का बरं घेणार तुम्हाला माहित नाही मला.
हं.
अगं पण तुम्ही काय करा हे माझं माझं हाय असं लावून द्या.
हं, ते आमचं आम्ही बघू, आम्हाला काय करायचं ते आम्हाला करू वाटेल तर आम्ही करू.
करा करा म्हणजे काय माझं काय बाप पडायचं काय तेव्हा?
ए पडू दे जा, बोंबलो नको सुद्धा बायापाशी. हे नाटकच करते इकडे, म्हणजे हिच्या हाताखालची काय मी ही लागून गेली काय?
माझं हे तर करते रे करते हे तशी करते का? हा मग इथं खाणार तुला काय भीती काय?
इथं पकडणार आहेस काय मला?
तुला भीती काय?
तायडी!
तुला भीती काय?
हो गं, मला हाणतेस काय?
मला कसं न हे करायचं नाही नखरच बोलायचं. हा तुला तुला मारणारच आहे यार.
तुला सांगते नर्द दाबून मला मला जीव मारतेस काय?
भीती काय तुला मी?
नर्द नर्द दाबून जीव मारतेस काय मला?
हा मग मारणारच आहे.
आ
माझं पडतं मी पडताय आणि तुम्ही बोलताय माझ्या ह्याच्यावर, हा?
तुझं काय पडलं हे का? घरात राहिले जा की घरात, जा घरात तुझ्या तुझ्या.
इथं पडतं मी माझं. हो
इथं आमच्या घरात येऊ नको, पाय ठेवू नको, पाय ठेवायचा नाही तो आमच्या घरात.
हा नाही मी जातच नाही जातच नाही जातच नाही. हा जातच नाही.
जातच नाही म्हणजे नर्द दाबतेस काय माझं येऊन इथं?
हा मग दादा भीती काय तुला?
आ भीती काय म्हणजे?
भीती काय तुला? मी भीत नाही कुणाच्या बापाला मी आता
भीतीस कशी तू आम्हाला? आमचं नर्द दाबून आम्हाला जीव मारतेस की इथं?
भेणारच नाही, मारणारच आहे.
आ मारणारच म्हणजे
भीती काय तुला मी? हा
खाल्लंय काय तुझं म्या? मला हात लावायची तुझी काय गरज आहे का?
माझ्या घराला हात कसा लावला मग तू?
हात करायला कशाला लावला म्हणजे?
हा
आम्ही करायचं नाही नीटनेटकं, गळू दे आमचं बदा बदा पुन्हा.
अगं मग दुसरीकडे माझ्या माझ्या पत्रे पत्रे जुनं एवढं जाईल कोंबे काबरे पाडली तुला मी बोलले का काय?
हा. कोंबडी आम्ही दुसरी कोंबडी घालती म्हणले तुला, दुसरी कोंबडी घालते म्हणले आम्ही.
हा, नाही नाही नाही. मा- दुसरी कोंबी घालतो आणि पत्रे पत्रे चिटकून नाही जोडू नको.
पत्र जोडायचं नाही का? का जोड नको?
नाही नाही, तुला तुला काय पैसे नाही का?
पैसे नाहीत का म्हणजे?
पैसे नाही का?
माझ्याच पैशानं करते माझ्या हिमतीव मी.
हा हा, मग माझ्या पत्रे पत्र का जोडते तू?
हा तुझ्या तुझं कष्ट बी घेत नाही, तुझा पैसा बी घेत नाही.
माझ्या पत्रेला पत्र जोडलंच का तू?
हा जोडलंच का म्हणजे?
हा आणि मग नाही नाही विचारणार मग माझ्या ह्याला करणार तू कोण?
तुम्हाला विचारणार आहे कोण? कोण विचारणार आहे तुम्हाला?
नाही नाही पत्रे पत्र लावणार कोण?
करणार आहे कोण? मी मालकी नाही, मालकी नाही मी.
हा मालकी नाही डोंबलीची मालकी नाही डोंबलीची मालकी नाही.
हा मालकी
हा घाल दे घाल तो घाल घाल तो हा घाल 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 तो घाल.
तुला आता इथं तर टाळका फोडेल तुझा, टाळकाच फोडेल तुझं. घे तुझ्या हातानं. मला तुझ्याकडे नाही का हाणायचं इथं नाही हा मारते म्हणजे थोरली हाणल्याला चपल्या चांगलं चालतंय का?
हा नाही नाही मारते का तुला लाज वाटते का थोरल्या जावाला? हा मग चेचल्यावर भीती का तुला मी?
हे का भीती काय म्हणजे?
लोकांच्या घरावर शायनिंग मारायला आपलं आपलं म्हणत तुला शाळा येतं.
तुला येतं का?
हा माझं चांगलं घराचं वाटोळं केलं तुझं वाटोळं होत, तुझं वाटोळं होईल लवकर.
तुला येतं दुसऱ्यावर दादागिरी कराय, दादागिरी दुसऱ्यावर कराय तुला येते. आज तुझं होईल काय? तुझा सापडा सूप होईल, सापडा सूप होईल तुझा जाग्यावर तिथं.
हा उदे उदे माझं सपाट तू अशी अशी जाणार लवकर वर कावड घेऊन.
हा सापडा सूप होईल तुझा. हा जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, कशी बी जाऊ दे मी.
हा.